श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. मी वर्षा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत करते आहे. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या इच्छा मनोकामना पूर्ण करोत अशी स्वामी चरणी प्रार्थना करून मी आजच्या या व्हिडिओला सुरुवात करते आहे. तुम्हा सर्वांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपल्या लाडक्या बाप्पाचं आगमन झालं आहे. बघा, लहानांपासून ते वृद्धांपर्यंत अनेक जण बाप्पाच्या आगमनाची आतुरतेने अगदी वाट पाहत असतात. बाप्पाच्या आगमनासाठी चविष्ट पदार्थ, मोदक, सुंदर सजावट, ढोल ताशांचा गजर या सगळ्यांची जय्यत तयारी केली जाते. दररोज बाप्पाला आवडणाऱ्या पदार्थांचा नैवेद्य आपण बाप्पा जाईपर्यंत त्याला अर्पण करत असतो. त्याचबरोबर सुंदर सुंदर छान आरत्या बोलतो. बाप्पाला दुर्वा, फुले, जास्वंदीचं फूल स्पेशली हे अर्पण करतो. पण या सर्व गोष्टींमध्ये बऱ्याचदा अनेकांकडून बाप्पाला आवडणारी एक गोष्ट राहून जाते. आता ती कोणती, तर तेच आपण पाहणार आहोत. बाप्पाच्या आगमनामुळे आपल्या घरात प्रचंड लगबग सुरू असते आणि त्यामुळे अनेकदा बाप्पासमोर शांत काही वेळ शांत बसून त्याच्या आवडीच्या स्तोत्रांचे, मंत्रांचे पठण आपल्याकडून होत नाही. तर आपण त्या बाप्पाच्या आवडीच्या स्तोत्रांचे, मंत्रांचे पठण याविषयीच आज जाणून घेणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बाप्पांचे हे 3 प्रभावशाली स्तोत्र आणि 2 मंत्र यांविषयी जाणून घेणार आहोत, ज्याच्या पठणाने आपल्या मनातील सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील. बघा, सर्वात महत्त्वाचं आणि प्रभावशाली असं स्तोत्र आहे श्री गणपती अथर्वशीर्ष, जे आपल्या बाप्पाला अत्यंत प्रिय असं आहे. याच्या पठणाने आपल्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होतात. तसंच आपल्याला आरोग्य प्राप्त होतं, बुद्धी प्राप्त होते, सुख समृद्धी प्राप्त होते. त्यामुळे या स्तोत्राचं रोज पठण केल्याने खूपच फायदे होतात. स्पेशली लहान मुलांसाठी हे स्तोत्र फार महत्त्वाचं आहे. याचे चांगले अनुभव आपल्याला पाहायला मिळतात. त्यानंतर आहे संकटनाशन गणपती स्तोत्र. या स्तोत्राने आपल्या आयुष्यातील संकट, अडचणी दूर होतात. त्याचबरोबर व्यक्तीला आयुष्यात अनेक सुखसुविधा प्राप्त होतात. अगदी रोज याचं पठण करायला नाही जमलं तर अगदी मंगळवारी तरी याचं पठण आवर्जून करावं आणि आपल्या लहान मुलांनासुद्धा याचं पठण करावयास सांगावं.
त्यानंतर आहे गणेश चालिसा. गणेश चालिसाच्या पठणाने कुटुंबात सुख समृद्धी येते, त्याचबरोबर कामातील अडथळे दूर होतात, आर्थिक परिस्थितीही चांगली राहते असे म्हटले जाते. बघा, आपण आता स्तोत्रांविषयी पाहिलं, आता आपण बाप्पाच्या दोन मंत्रांविषयी पाहणार आहोत. बाप्पाचे हे दोन्ही मंत्र अत्यंत प्रभावशाली असे आहेत. शक्य असल्यास दररोज या मंत्रांचा 108 वेळा तरी जप तुम्ही किंवा सर्वांनी करावा. अगदी आपल्या लहान मुलांपासून हा जप करावयास त्यांना दिलास तर खूप त्यांच्या अभ्यासात चांगली प्रगती होऊ शकते. कारण बाप्पा हे आपल्या बुद्धीचं दैवत आहे आणि त्यामुळे आपणही करायचंच आहे, पण आपल्यासोबत आपल्या लहान मुलांनासुद्धा हे मंत्राचं रोज पठण करायला दिल्यास तुम्हाला चांगला फरक जाणवेल. पहिला मंत्र आहे तो गणेश गायत्री मंत्र. गणेश गायत्री मंत्र हे तुम्हाला नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये मिळून जाईल, तरीही मी तुम्हाला तो बोलून दाखवते आहे. ओम एकदंताय विघ्नहे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्. हा जो मंत्र आहे हा तुम्हाला नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये मिळून जाईल. त्याचबरोबर गणेश बीज मंत्र ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः हे 108 वेळा याचं पठण हे झालंच पाहिजे. बघा, 7 सप्टेंबर गणेश चतुर्थी आहे. आपल्या बाप्पाचं, लाडक्या बाप्पाचं आगमन झालेलं आहे आणि त्याचबरोबर आजच्या दिवशी श्रीपाद श्रीवल्लभ यांची जयंतीसुद्धा आहे. बघा, काही कारणास्तव मला श्रावण महिन्यामध्ये गुरुचरित्र पारायण करायला मिळालं नाही, पण मला ते करायचं होतं, कारण सध्या माझ्या ज्या अडचणी आहेत, प्रॉब्लेम्स आहेत, ते मी तुमच्यासोबत शेअर नाही करू शकत. पण सध्या प्रॉब्लेम्स हे माझ्या अडचणीत इतक्या आहेत ज्या फक्त गुरुचरित्राचं पारायण करूनच सुटणार आहेत आणि त्यासाठी मला हे गुरुचरित्र पारायण कोणत्याही परिस्थितीमध्ये करायचं होतं, पण मला श्रावणामध्ये ते शक्य नाही झालं. म्हणून मी माझ्या गुरुचरित्र पारायणाची आजपासून सुरुवात केलेली आहे. बघा, श्री दत्तात्रय महाप्रभूंनी नामधारकास अतिसामान्य गुरुप्रणीत मार्ग मिळावा म्हणून श्री गुरुचरित्र सांगितलं आहे आणि श्री गुरुचरित्र हा पाचवा वेद मानला जातो. श्री गुरुचरित्र हा साधा ग्रंथ नसून दैवी शक्तीने भारलेला सिद्ध मंत्ररूप महाप्रासादिक आणि वरद ग्रंथ आहे. श्री गुरुचरित्राचे पारायण हे अंतःकरण शुद्ध असताना केलेले चालू शकते, पण शास्त्रशुद्ध सप्ताह करण्यासाठी काही नियमसुद्धा आपण त्याचे पाळायचे असतात. अर्थात गुरुचरित्र करताना काही नियम असतात, ते आपल्याला हे पाळावेच लागतात.
हा तुम्ही पाहत असाल, आजपासून मी माझ्या गुरुचरित्र पारायणाला सुरुवात केली आहे, कारण करणंही फार तेवढंच महत्त्वाचं होतं. श्रावण महिन्यामध्ये मला काही कारणास्तव करायला नाही मिळालं, त्यामुळे मला खरं तर मला गुरुचरित्र पारायण हे करायचंच होतं कोणत्याही परिस्थितीत, आणि त्यामुळे मी आजपासून गुरुचरित्र पारायणाची सुरुवात केली आहे. तुम्ही बघू शकाल मी मांडणी कशा पद्धतीत केलेली आहे. गुरुचरित्र पारायणासाठी तुम्हाला दत्तगुरू नाही तर स्वामी महाराज यांचा फोटो, मूर्ती ही हवी, कंपल्सरी ही हवी. दोनापैकी काहीही असेल तरी चालेल. माझ्याकडे मूर्ती होती, फोटोसुद्धा आहे, पण फोटो खूप मोठा आहे त्याच्यामुळे मी तो नाही काढला आहे. फक्त स्वामींची मूर्ती आहे म्हणून मूर्ती ठेवली आहे. त्याबरोबर कलशही मांडला आहे. तुम्ही बघू शकाल कळश कशा पद्धतीत मांडतात, तुम्हाला सर्वांना माहीतच असेल. त्याच्यामध्ये एक सुपारी, 1 रुपयाचा कॉईन, फूल टाकून त्याला पूर्ण कलशाला हळदी कुंकवाची बोटं लावून आणि मी खायची पानं घेतलेली आहेत. तुम्ही आंब्याचा डहाळा घेतला तरी चालणार आहे. मी खायची पानं माझ्याकडे जी होती ती मी यूज केलेली आहे. तुम्ही बघू शकाल स्वामींना आपल्याला नैवेद्यही दाखवायचा आहे खडी साखरेचा. आणि आजपासून माझ्या गुरुचरित्र पारायणाचे जे काही नियम आहेत ते काटेकोरपणे ह्या पुढील 7 दिवसात मला ते आज पाळायचे आहेत. आजपासून बघू शकाल तुम्ही. आज इतका सुंदर योग आला आहे माझ्यासाठी की माझ्या गुरूंच्या सेवेसोबतही मला गणपती बाप्पाचीही सेवा करायला मिळणार आहे. ठीक आहे, मी आता गुरुचरित्र पारायणाला सुरुवात करत आहे. यानंतर आपण मग भेटू. गुरुचरित्राचे पूजन केलेले आहे. त्यानंतर आपल्याला संकल्प करायचा आहे. आपण कशा कोणत्या कारणासाठी गुरुचरित्र पारायण लावतो आहे त्यासाठी आपल्याला संकल्प करायचा आहे. आणि संकल्प कसा करायचा तुम्हाला माहीत असेल. आपण हातामध्ये फूल, आपल्याला हातामध्ये फूल घेऊन त्यावरती पाणी सोडून आपल्याला जे पण ते पाणी तामणामध्ये सोडायचं आहे. तर मी आता संकल्प घेते आहे. बघा, तुम्ही बघू शकाल आपल्याला इथे दत्तगुरू महाराजांसाठी सुद्धा एक रिकामी आसन ठेवायचं आहे आणि आपलं हे पारायण करताना त्यांना साक्षात इथे उपस्थित राहण्यासाठी आपण त्यांचं आव्हान करायचं आहे. बघा, आता मी आरती करते आहे स्वामी महाराजांची. तुम्ही बघू शकाल. आरती ओ वालू श्री नारायण सद्गुरु तं नमामि. ओम रक्तांग रक्तवर्ण पद्मनेत्र श्वासवर्णं कंठाभूषमाला दंड कमलधर पट्यांकटाक्षकटं कमलरेत लोकपाल.
माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.